राज्यात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यात. महायुतीला घवघवीत यश मिळाले. महायुतीमध्ये भाजपने 132 जागांवर विजय मिळवल्याने भाजप महायुतीतील सर्वात मोठा पक्ष बनलाय. राज्यभरात सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची मुख्यमंत्रीपदासाठी चर्चा होतीये. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी गुलमंडी येथील सुपारी हनुमान मंदिरात महाआरती करून साकडं घातलं आहे. यावेळी लाडक्या बहिणींचा एकच भाऊ देवाभाऊ अशा घोषणा कार्यकर्त्यांकडून देण्यात आल्या आहेत. तर नागपुरात भाजप महिला कार्यकर्त्यांनी गणपतीची पूजा करून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत यासाठी देवाचरणी साकडं घातलंय.
आम्ही गणपती बाप्पाला आज हे आमचे दैवत आहेत, सगळ्या समाजाचे दैवत आहेत, त्यांना आम्ही साकडं घातले की आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊच बनावे, लाडक्या बहिणीचे भाऊ देवाभाऊ मुख्यमंत्री बनावे, यासाठी आम्ही आज गणपती बाप्पाला साकडं घातलं आहे सगळ्या. आणि ही गणपती बाप्पा आम्हाला माहिती आहे की आमची इच्छा पूर्ण करणार आहेत. तरी आमची निष्ठा जी आहे ते गणपती बाप्पाकडे आहे, त्यामुळे गणपती बाप्पाला आम्ही साकडं घातले. मला माहिती आहे की महाराष्ट्रातल्या जनतेने ही मागणी केलेली आहे, पण आमची मागणी देवबाप्पाला करणंही खूप गरजेचं आहे, त्यामुळे मी आज गणपती बाप्पाला साकडं टाकायला आलो आहे. पण आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राचे रिझल्ट जर पाहिलं तर सगळ्यात जास्त सदस्य आमच्या भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले आहेत. आणि मागच्या वेळेस आमच्या देवाभाऊनी त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं आहे, कमी संख्या असतानाही मोठं मन करून त्यांना मुख्यमंत्रीपद दिलेलं आहे. तर मला असं वाटतं की आता पण माननीय एकनाथ शिंदेजी आणि अजितदादांनी माननीय देवाभाऊचं मुख्यमंत्रीपद मान्य करायला काहीच हरकत नाही आणि ही जनतेची मागणी आहे.